लोकसभा निवडणुकांचा निकाल लागताच राज्यातील सर्वच पक्ष आता विधानसभेच्या तयारीला लागलेत. राज्यात महाविकास आघाडीला मिळालेलं यश पाहता इच्छुकांची जोरदार तयारीही सुरू झाली आहे. पुण्यातील सर्वच विधानसभा मतदारसंघ यंदा चर्चेत आहे. काही वर्षांपूर्वी घडलेलं सत्तांतर आणि नुकतंच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेली बंडखोरी या दोन्ही राजकीय घटना पाहता त्याचे सर्वाधिक पडसाद यंदा विधानसभेच्या निवडणुकांवर उमटताना दिसणार आहे. पुण्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघ सुरुवातीपासूनच चर्चेत आहे. या विधानसभा मतदारसंघाला धरून आघाडीत बिघाडी होण्याची शक्यताही वर्तवली जाते. हडपसर विधानसभा मतदारसंघातनं यंदा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष Prashant Jagtap यांचं नाव चर्चेत आहे. तसंच माजी नगरसेवक Yogesh Sasane हे देखील इच्छुक असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार Mahadev Babar हे सुद्धा तयारीला लागल्याचं चित्र आहे. त्यामुळे यंदा हडपसरच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे हडपसर विधानसभा मतदारसंघात Chetan Tupe हे विद्यमान आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर Chetan Tupe यांनी अजित पवारांना पाठिंबा दिलाय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार Chetan Tupe यांनी भाजपच्या Yogesh Tilekar यांना पराभूत केलं होतं. भाजपची लाट असतानाही Chetan Tupe यांना मिळालेला विजय हा उल्लेखनीय होता. मात्र आमदार झाल्यापासून Chetan Tupe यांची विशेष कामगिरी दिसून आली नाहीये. त्यामुळे यंदा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही हडपसर विधानसभा मतदारसंघासाठी चेहरा बदलला जाऊ शकतो का अशीही चर्चा आहे. तसंच भाजप पुन्हा हडपसर विधानसभा मतदारसंघावर दावा करणार का हे पाहणंही महत्त्वाचं असेल. कारण Chetan तुपेंच्या पूर्वी हडपसर विधानसभा मतदारसंघातून Yogesh Tilekar हे आमदार होते. त्यामुळे टिळेकर हे हडपसर विधानसभेसाठी पुन्हा दावा करतात का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष Prashant Jagtap हे फार पूर्वीपासूनच विधानसभेच्या तयारीला लागलेत. लोकसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी Prashant Jagtap यांची उमेदवारी भर सभेतच घोषित करून टाकली होती. त्यानुसार Prashant Jagtap या जागेवर लढण्यासाठी इच्छुक आहेतच. तर दुसरीकडे Mahadev Babar यांनी सुद्धा जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसतंय. आघाडीचा धर्म पाळत आम्ही लोकसभेसाठी डॉक्टर अमोल कोल्हेंचं काम केलंय, त्यामुळे विधानसभेची जागा ही शिवसेनेला सुटेल यासाठी शिवसेना सुद्धा प्रयत्नशील असल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या निवडणुकीत मशाल घेऊन लढण्याचा निर्धार हा Mahadev Babar यांनी केल्याचं दिसतंय आणि याच कारणावरून आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर शिंदे गटाचे शहराध्यक्ष Nana Bhangire हे सुद्धा हडपसर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. त्यामुळे हडपसर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे 3 उमेदवार इच्छुक आहे आणि महायुतीतूनही 3 उमेदवार इच्छुक असल्याचं कळतंय.
आता कोणाच्या पदरात नक्की उमेदवारी पडते त्यावर हडपसर विधानसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून आहे. या सहाही उमेदवारांपैकी कोणत्या दोन उमेदवारांना संधी मिळणार हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाची लढत असू शकेल, तुम्हाला काय वाटतं, तुमचा अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, lokmat.com.